तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे अशी समस्या ज्याच्यामुळे की सेक्स लाईफवर परिणाम पडतोच पडतो, तर रुटीन लाईफवर देखील याचा परिणाम पडतो. ती समस्या म्हणजे काय? शीघ्रपतन. तर शीघ्रपतन ही एक अशी समस्या आहे ज्याच्यामुळे की जे रुटीन लाईफ आहे त्याच्यावर ताण वाढतं, नैराश्य वाढतं आणि डिप्रेशन वाढायला लागतो, त्याच्यामुळे की माणूस हा सतत हा टेन्शनमध्ये किंवा डिप्रेशनमध्ये असतो. तर आता शीघ्रपतन म्हणजे काय? शीघ्रपतन म्हणजे अशी समस्या असते जे की योनीमध्ये लिंग प्रवेश करण्याच्या अगोदरच त्याचं स्खलन होतं किंवा एजॅक्युलेशन होतं, किंवा कधी कधी योनीमध्ये प्रवेश केल्याबरोबर लगेच हे स्खलन होतं किंवा एजॅक्युलेशन होतं, त्यालाच शीघ्रपतन असं म्हटलं जातं. तर याचा परिणाम हा सेक्स पूर्णपणे एन्जॉय करू शकत नाही किंवा जो पार्टनर आहे तो फुलफिल होत नाही किंवा सॅटिस्फाय होत नाही त्याच्या शीघ्रपतनामुळे. त्याच्यामुळे हे रुटीन लाईफ आहे ते थोडेसे डिप्रेशनमध्ये किंवा नैराश्यामध्ये जात असते. तर ह्याच्यावर काय करता येईल, तर ह्याच्यावर उपाययोजना काय असतात हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर मित्रांनो, मी शेख शरीफ, इन्फर्टिलिटी इन मराठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यासाठी जे आहे ते डाईट आहे, म्हणजे की आहार आहे. आहार जो आहे तर व्यवस्थितरित्या जो तब्येतीला म्हणजे निरोगी ठेवेल असा आहार आपण घेतला पाहिजे. त्याच्यात केळी आहे, पालक आहेत, परत फळभाज्या म्हणजे गाजर आहेत किंवा टमाटे आहेत, तसेच बदाम आहे, अक्रोड आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स आहेत. त्याच्यामुळे की झिंकही भेटतं, केळीमुळे पोटॅशियम भेटतं जे की रक्तप्रवाहासाठी महत्त्वाचं असतो, ते हृदयालाही महत्त्वाचं ठरतं, ब्लड फ्लो त्याच्यामुळे व्यवस्थित चालतं. तसेच झिंक आहे, परत ओमेगा 3 आहे, या गोष्टी त्या आपल्याला डाईटमधून भेटल्या पाहिजेत जे की शरीराला गरजेच्या असतात. आता याच्यामध्ये जे टेक्निक आहेत जे की शीघ्रपतनाला दूर करतात किंवा आपल्या जो सेक्स टाईम आहे याच्यामध्ये या टेक्निक्समुळे काय होते, वाढ व्हायला म्हणजे मदत मिळते. तर आता याच्यामध्ये टेक्निक कुठले आहेत तर ते आपण पाहूया. आता त्याच्यामध्ये पहिली टेक्निक जी आहे ती आहे स्टार्ट आणि स्टॉप टेक्निक. आता स्टार्ट स्टॉप टेक्निक म्हणजे काय, तर समजा तुम्ही या योनीमध्ये एंटर केलेला आहे. योनीमध्ये एंटर केल्यानंतर काय असतं, तिथं कधी काय करतात आपण फास्ट जे तुमचे सेक्स रुटीन आहे ते चालू असते, म्हणजे जे की वर्क करतो तुम्ही सेक्स करत असताना जे फास्ट जर केलं तर त्याच्यामध्ये काय असतं, शीघ्रपतन लवकर होतं, म्हणजे डिस्चार्ज लवकर होतात आणि ते म्हणजे फुलफिल म्हणजे सेक्स सॅटिस्फाय झालेला नसतो. तर तिथं काय करायला पाहिजे, स्टार्ट स्टॉप या टेक्निकमध्ये काय असतं, समजा आता ते तुम्ही प्रवेश केल्यानंतर जेव्हा स्खलनाचा टायमिंग येतो तिथं स्टॉप केलं पाहिजे, 30 सेकंड ते 1 मिनटापर्यंत तिथं स्टॉप झालं पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यामुळं शीघ्रपतनही होणार नाही किंवा थोडासा टायमिंग त्याचा सेक्स टाईम जो आहे तो वाढणार आहे. अजून परत स्खलनाचा टायमिंग तुम्हाला असं वाटलं का इथं डिस्चार्ज होणार आहे तर तिथं स्टॉप केलं पाहिजे, मग थोडंसं थांबलं पाहिजे, 30 सेकंड ते 20 सेकंड 30 सेकंड 1 मिनटापर्यंत तिथं थांबलं पाहिजे. पण याच्यामध्ये हेही लक्षात ठेवलं पाहिजे की समोरच्या पार्टनरला असं वाटू नये की पूर्ण लक्ष हे तुम्ही स्वतःवर केंद्रित करतात, तर त्यालाही असं वाटलं पाहिजे की तो त्याचा आनंद दोघेही घेत आहोत, म्हणजेच शीघ्रपतन होत नाही आहे. तर जे तुम्ही की स्वतःवर पूर्णपणे हे करत नाही, म्हणजे फोकस करत नाही, ते दोघांवरही तुमचं फोकस आहे, हे त्याच्यामध्ये समोरच्या पार्टनरला वाटले नाही पाहिजे. तर आता इथे स्टॉपमध्ये काय होतं, तिथं जर स्टॉप केला तर तिथे स्खलनाचा वेळ वाढतो, त्याच्यामुळे लवकर स्खलन होणार नाही आणि ह्या टेक्निकमुळे थोडंसं तुमचा सेक्स टायमिंग जो आहे तो वाढणार आहे. आता दुसरी जी टेक्निक आहे तर ती आहे तुम्ही एंटर करता, तर एंटर केल्यानंतर हे मोशन जे प्ले करता तुम्ही, हे प्ले केल्यानंतर तुम्ही फास्ट प्ले नको व्हायला पाहिजे, जे की स्लोली स्लोली हे वर्क केलं पाहिजे. स्लोली स्लोली वर्क केल्यामुळं काय होतं तिथे की ते फास्ट जे इजॅक्युलेशन आहे तुमचं होणार नाही आणि तिथं थोडासा वेळ वाढणार आहे तुमचा सेक्सचा. आणि सेक्स करत असताना थोडंसं एक विचार, जे तुमचा जो रोमॅन्टिक विचार असतो तो थोडासा एक्झॅक्टली चेंज केला पाहिजे, ज्याच्यामुळे की तुमचं स्खलन लवकर होणार नाही. त्याला थोडंसं विचलित केलं पाहिजे की तुमचा जो लक्ष आहे, जे की रोमॅन्टिक लक्ष असेल किंवा जो मूड आहे, थोडंसं त्याला विचलित केल्यानंतर तुम्हाला सेक्स टायमिंग हा त्याच्यामध्ये वाढणार आहे. त्याच्यामुळे शीघ्रपतन ह्या समस्या म्हणजे थोडासा टायमिंग वाढणार आहे. तर हेच परत असतात त्याच्यात केगल एक्सरसाइज आहेत, जे की ह्याच्यामुळे काय होतं, त्यातले स्नायू जे आहेत, जे की आपल्या जांगामध्ये स्नायू जे असतात ॲनसच्या आणि ते आपल्या पेनिसच्यामध्ये जे जागा असते त्याचा जर व्यायाम असतो तो एक्सरसाइज आपल्याला ॲनिमेशनमध्ये दिसणारच आहे. तर त्या एक्सरसाइज म्हणजे चांगल्या प्रकारे केला पाहिजे, ज्याच्यामुळं की शीघ्रपतनाला आहे थोडासा आळा बसणार आहे किंवा शीघ्रपतन होणार नाही, व्यवस्थित तुम्ही सुख एन्जॉय करू शकत असता. तर नंतर आहेत आपण जे निरोध, जे कंडोम्स आहेत आणि तसे लुब्रिकंट्स म्हणजे क्रीम्स आहेत, याच्यामुळे काय होते त्याची सेन्सिटिव्हिटी म्हणजे जी कमी होते. आता कंडोम्स काय होतं, त्याची सेन्सिटिव्हिटी कमी झाल्यामुळे तर काय होतं, तर तो लवकर स्खलन होत नाही. म्हणजे जे काही कंडोम्स असतात जे जाडवानामध्ये म्हणजे थोडेसे जाड असतात, त्याच्यामुळे सेन्सिटिव्हिटी पेनिसची कमी होते, लिंगाची सेन्सिटिव्हिटी कमी होते किंवा क्रीममुळे त्याची सेन्सिटिव्हिटी कमी होते, त्याच्यामुळे स्खलन लवकर होत नाही. हे इथं वापरलं जातं जे की शीघ्रपतनावर आळा घालण्यासाठी किंवा ते सेक्सचं टाईम जो आहे ते वाढवण्यासाठी महत्त्वाचं ठरतं. तर काही रिसर्चमध्ये असं म्हटलं जाते की हस्तमैथून 1 ते 2 घंटा अगोदर जेव्हा तुम्ही ठरवता की सेक्स करायचा आहे त्याच्या 1-2 तास अगोदर जर तुम्ही हस्तमैथून केलं तर हस्तमैथून केल्यामुळं काय होतं, तिथंही तुमचं सेक्स टाईम आहे तो वाढणार आहे, जे शीघ्रपतन होणार नाही. तर एक या हस्तमैथूनमुळं काय होतं की समजा तुम्ही गर्भधारणेसाठी जर नियोजन करत असाल किंवा सेक्स करत असाल तर हस्तमैथूनमुळे एखाद्या वेळेस काय होऊ शकतं, स्पर्म काउंट जो आहे तो कमी होतो, म्हणजे हस्तमैथूनमुळे कमी होतो, त्याच्यामुळे थोडासा गर्भधारणा राहण्यासाठी म्हणजे समस्या येऊ शकते. पण जेव्हा सेक्स तुम्ही एन्जॉय करता त्यासाठी जर हा एखाद्या वेळेस हस्तमैथून करून पाहिलं तर तिथं थोडासा टायमिंग वाढणार आहे, शीघ्रपतनाचा जो टायमिंग आहे तो वाढणार आहे. तर परत आहे जेव्हा तुम्ही एंटर केला, एंटर केल्यानंतर हे थोडंसं इथं स्टॉप केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही पूर्णपणे एंटर करता तिथं थोडंसं थांबून थोडं आपलं लक्ष विचलित करून आणि ऑर्गॅझम म्हणजे ऑर्गॅझम देत जर राहिलं तुम्ही, म्हणजे ऑर्गॅझम जो होतो स्त्रीचा, म्हणजे थोडंसं तुम्ही त्याला फोर प्ले जो आहे तो समोरल्या पार्टनरसोबत तुम्ही फोर प्ले केला पाहिजे. तर फोर प्ले काय असतं, ऑर्गॅझम काय असतं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फोर प्लेमुळं काय होतं, आता समजा तुम्ही सेक्स करण्याच्या अगोदर जर फोर प्ले केला ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जरी तुम्हाला शीघ्रपतन जरी असेल एखाद्या वेळेस तर तुम्ही जर फोर प्ले केलं तर फोर प्ले केल्यामुळं त्याच्यामुळे काय समोरला पार्टनर जो आहे तो सॅटिस्फाय होणार आहे, म्हणजे की सेक्सला एन्जॉय करणार आहे. तुमचं जे प्रेम आहे, एकमेकांबद्दल विश्वास आहे आणि सॅटिस्फाय हे महत्त्वाचं आहे. तर ते फोर प्लेमुळं थोडंसं मजबूत होणार आहे आणि शीघ्रपतन ही तर थांबणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचा जोही प्रश्न असेल तेही विचारायला विसरू नका. धन्यवाद.